मित्र आणि मैत्रिणींनो, विद्यार्थी मित्रांनो, खूप वेळ झाला आहे, बरंच बोलले सगळ्यांना, आणि पण मला एक दोन शब्द सांगायचे होते, तेवढ्यासाठी मी इथे आलो आहे. मी मागच्या वेळेसही एकदा भाषण केलं होतं आणि बरेच बरेच मुद्दे कदाचित तेच ते सांगितले जातील, पण आजच्या कार्यक्रमाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पगार मॅडम आणि चंदन सर दोघांनी नक्की स्वातंत्र्य दिन म्हणजे काय आणि प्रजासत्ताक दिन म्हणजे काय याचं फार व्यवस्थित असं वर्णन तुम्हाला सांगितलं, ज्याच्याने तुम्हाला ते समजावं की स्वातंत्र्य दिन वेगळा असतो आणि प्रजासत्ताक दिन वेगळा असतो आणि त्याची मागची कारणं काय आहेत, असा का आपण स्वातंत्र्य दिन वेगळा आणि प्रजासत्ताक दिन वेगळा वेगळा का साजरा करतो. ते काय आता परत सांगायची गोष्ट नाही. मी आज फक्त एक चार गोष्टी अशा सांगेन की ज्या तुम्ही सगळ्यांनी कराव्यात आणि काय करू नये, तर काय करायला हवं. तर आपण सगळे विद्यार्थी आहात. विद्यार्थी याचा अर्थ तो विद्येचं अर्जन करतो, विद्या मिळवतो, तर सगळ्यांनी अभ्यास करायला पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपली ही जी विद्यार्थी दशा आहे, या विद्यार्थी दशेत जास्तीत जास्त अभ्यास करा. जेवढा वेळ मिळेल तो प्रत्येक मिनिट, प्रत्येक क्षण, प्रत्येक सेकंद अभ्यासासाठी घालवा. दुसरं काय, तर स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. रोज व्यायाम करा किंवा योगासनं करा, कुठली तरी साधना करा की ज्याच्याने मन आणि शरीर तुमचं जास्तीत जास्त चांगलं होईल. अभ्यास करा, व्यायाम करा. आणि काय करू नका, तर सगळ्यात पहिलं म्हणजे मोबाईल आणि TV बंद करा. जो TV आणि मोबाईलमध्ये वेळ जातो आहे आज विद्यार्थ्यांचा, तो फार जास्त आहे आणि जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही त्यातून बाहेर व्हाल तेवढ्या लवकर शक्यता आहे की तुम्ही चांगल्या दिशेने जायला लागाल. आयुष्याचं एक काहीतरी मोठं ध्येय ठरवा, मला नक्की आयुष्यात काय करायचं आहे, आणि ज्या गोष्टीने त्या ध्येयापर्यंत जाण्यामध्ये अडचण येते अशा गोष्टी कमी कमी करायला लागा. तिसरी गोष्ट म्हणजे दारू पिणं पूर्णपणे बंद करा. आज असं वाटेल की इतक्या लहान मुलांना सांगायला हवं का की दारू पिणं वाईट आहे, तर मी आता खूप ठिकाणी जातो आणि प्रत्येक ठिकाणी असं दिसतं की एकदा पहिला प्याला दारूचा प्याला की नंतर तो त्याला थांबवणं तसं फार अवघड आहे. त्यामुळे दारू पिऊ नका, हा एक महत्त्वाचा विषय आहे, तो सांभाळा. आणि आता ह्या विद्यार्थी दशेत प्रेमात पडू नका. प्रेमात पडूनही मुलं अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टी करायला लागून जातात आणि मूळ जो विषय आहे अभ्यास करणे, काहीतरी स्वतःचं करिअर तयार करणे, स्वतःच्या आयुष्याचं काहीतरी सोनं करणे, हे राहून जातं. त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्या, आरोग्याची काळजी घ्या, जास्तीत जास्त अभ्यास करा आणि काहीही अडचण असेल तर आमच्याकडे या. आम्ही सगळे संस्था म्हणून, शाळा म्हणून तुमची सगळी काळजी घेऊ, सगळी मदत करू. तुम्हाला अभ्यास करण्यामध्ये कुठलीही अडचण आली तरी आम्ही संस्था म्हणून, शाळा म्हणून तुमच्या पाठीशी आहोत. जास्तीत जास्त अभ्यास करा, एवढं बोलतो. मला इथे बोलवलं, मला संधी दिली इथे झेंडावंदन करण्याची आणि भाषण करण्याची, त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो. Thank you very much.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे स्वातंत्र्य फार कष्टाने मिळालेलं आहे आणि या स्वातंत्र्याचं जतन करणं हे संपूर्ण या युवा पिढीच्या हातामध्ये आहे. पण जर आपण आपल्या आजच्या समाजाकडे जर नजर टाकली तर व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप प्रचंड वाढलेलं आहे आणि आपल्या देशाची ही जी युवा पिढी आहे या व्यसनाधीनतेच्या गर्तेमध्ये सापडत चाललेली आहे. आणि आपल्या देशाला जर भविष्यामधील एक भक्कम बळकट असं महान राष्ट्र बनवायचं असेल तर ते संपूर्ण युवकांच्या हातामध्ये आहे. आणि म्हणूनच विवेकानंद म्हणतात, युवकांनो उठा, जागृत व्हा, संघटित व्हा आणि कार्य करा. असो.